नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आली तीन हजार आठशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली एक हजार सातशे त्र्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार एकशे बहात्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे एच आर मध्यम स्टेपल. आवक आलेली एक हजार दोनशे त्रेपन्न क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी. जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल. आवक आलेली सोळाशे क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. जात आहे लोकल. आवक आलेली पाचशे सत्त्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव. जात आहे लोकल. आवक आलेली चारशे नऊ क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सातशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे एकावन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली चौदाशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली नऊ हजार क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे बार्शी टाकळी. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली दहा हजार पाचशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली एक हजार एकशे तीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.